नमस्कार, Dnyanjyoti Education मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. नुकताच राज्यसेवा 2024ची जी मुख्य परीक्षा आहे त्या मुख्य परीक्षेचा निकाल लागलेला आहे आणि अतिशय अनएक्सपेक्टेड आपण त्याला म्हणू शकतो असा 507 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. किती? 507. हा आत्तापर्यंतच्या राज्यसेवेच्या इतिहासातला ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नमधला सगळ्यात जास्त कट ऑफ आहे. जर आपण याची तुलना मागच्या तीन कट ऑफवरनं करायची झाली, 2021, 2022 आणि 2023, तर तुम्हाला कळेल 2021ला लागला होता 477, 2022ला लागला 488 आणि पुन्हा 2023ला लागला 475. आता हा जो 475 आहे इथनं हा कट ऑफ 507पर्यंत गेलेला आहे. म्हणजे तुम्हाला कळत असेल की एक 32 मार्काचा जंप आहे तो. म्हणजे आता इथं जर जंप बघितला तर एक 10 मार्काचा जंप व्हॅरी करायचं, मागे तर 465 वगैरे पण लागला आहे, पण 32 मार्काचा जंप म्हणजे खूप जास्त लागलेला आहे. आता यामागं कारण अनेक असू शकतात. एक आहे आपलं शेवटची ऑब्जेक्टिव्ह परीक्षा होती, दुसरं आहे पेपर थोडासा ठीक आला होता, तिसरं आहे पोरांना डिस्क्रिप्टिव्हमध्ये खूप चांगले मार्क आहेत, काही काहींनी एसे वगैरे खूप चांगले लिहिले होते. हे सगळे कारणं असू शकतात 507पर्यंत कट ऑफ जायचा. ऑब्जेक्टिव्हचे जर आपण मार्क बघितले तर सगळ्यांना जवळपास 430 ते 460 वाली रेंज होती, पण आणि त्याच्यावरनं कट ऑफ प्रिडिक्शन पण 490च्या आसपास होतं. परंतु जर आपण डिस्क्रिप्टिव्हचे मार्क पकडल्यानंतर जर फायनल कट ऑफ बघितला तर 507पर्यंत चालला. आतापर्यंत राज्यसेवेच्या इतिहासात फायनल मार्क्स, मी इंटरव्ह्यू पकडून म्हणत आहे, 600 क्रॉस करणारा 1-2 लोक आहेत, ठीक आहे. परंतु आता मेन्सच्याच कट ऑफ 507 लागल्यामुळे 600 क्रॉस करणारे जास्त असू शकतात, कारण की ही शेवटची परीक्षा आहे. म्हणजे आपल्याला जर फायनल पोस्ट पाहिजे असेल तर तुम्हाला समजा 490, 400 किंवा 500पर्यंत मार्क असतील आणि तुम्हाला फायनल पोस्ट पाहिजे असेल तर तुम्हाला इंटरव्ह्यूला खूप चांगले मार्क घ्यावे लागणार आहेत. आणि याच्यासाठी आता ही सगळी प्रोसिजर जवळपास संपत आले, फक्त इंटरव्ह्यू राहिलेला आहे. याचा अर्थ काय, तुम्हाला इंटरव्ह्यूचं चांगलं प्रिपरेशन पुढच्या एका महिन्यात करायचं आहे. याच्यावर बोलूच आपण, परंतु आता 507 कट ऑफ जो लागलेला आहे त्या कट ऑफवर थोडीशी आपण चर्चा करूयात. सगळ्यात पहिले तुम्ही बघत असाल ओपनचा 507 लागलाय आणि ओपन फिमेलचा जो आहे तो 482 लागलाय. आतापर्यंत मेल आणि फिमेलमध्ये जवळपास 25 मार्काचा फरक असतो, तेवढा तो मेंटेन आहे. 20 ते 25 मार्काचा फरक नेहमी असतो, तो मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न इथं झालेला आहे. पुढे जर तुम्हाला एक वेगळा कट ऑफ जर सांगायचं झालं तर दोन आपण कॅटेगरी आहेत, एक आहे OBC आणि एक आहे SEBC. तर OBC आहे 485 आणि SEBC आहे 490. म्हणजे OBCचा नेहमी जो कट ऑफमधला फरक असतो 10 ते 15 मार्काचा, तो इथं पुन्हा कुठेतरी दिसून आलेला आहे. तसंच SEBC 490 mark, जे डिसेंट आहेत, म्हणजे तेवढा फरक असतो 15 प्रश्नाचा किंवा 17 प्रश्नाचा. पुढे जर आपण एक अजून कॅटेगरी बघायची झाली तर आहे शेड्यूल कास्ट, ज्यांच्या 445 लागलेला आहे आणि त्यांना कुठेतरी EWSने ॲज it is match केलेला आहे. म्हणजे EWSचा कट ऑफ सुद्धा किती लागलेला आहे? 445 लागलेला आहे. जर आपण EWSचा म्हणजे राज्यसेवा पूर्वचा कट ऑफ बघितला तर 117.5 होता, त्यावेळेस शेड्यूल कास्टचा कट ऑफ जो होता तो 116 होता आणि त्यावेळेस EWSचा जो कट ऑफ होता तो 110 होता. म्हणजे पूर्व परीक्षेला 6 मार्काचा फरक पडला होता. परंतु पूर्व परीक्षेला 6 मार्काचा फरक पडलेला असताना मेन्सला शेड्यूल कास्ट आणि EWS या दोघांचा 445 कट ऑफ लागलेला आहे. आणि जर शेड्यूल ट्राईबचं मग बघायचं झालं तर शेड्यूल ट्राईब नेहमीच 90 ते 100 मार्काचा फरक असतो, तो इथं आपल्याला 415वरनं दिसत आहे. म्हणजे एकीकडे ओपन मेल 507 लागत आहे, दुसरीकडे शेड्यूल ट्राईब मेल हा 415 लागत आहे, जो नॉर्मली 100 ते 90 मार्काचा फरक असतो तो इथं सुद्धा दिसलेला आहे. आता महिलांचं जर बघायचं झालं तर महिलांमध्ये प्रत्येक कॅटेगरीनुसार ते व्हॅरी करत आहे, ते तुम्ही चार्टवर बघू शकता. याच्यामध्ये NTA म्हणजे DTA आणि NTB, C आणि D यांच्या कट ऑफचा तुम्ही जर अंदाज घेतला तर तुम्हाला कळेल की DTA 467 ठीक आहे, NTB 463, NT ABCD मध्ये NTB सगळ्यात कमी असतो, त्यानंतर NTC 494. आता हा सगळ्यात शॉकिंग आहे का ते मी सांगतो. आणि शेवटचं म्हणजे NTD 484. आता याच्यात नीट बघा, NTC जो आहे, NTCचा कट ऑफ 494 लागलेला आहे, जो SEBC पेक्षा सुद्धा जास्त आहे. म्हणजे NTC मध्ये भयंकर स्पर्धा वाढलेली आहे, जागा कमी असतात, आरक्षणचं पर्सेंटेज कमी आहे आणि त्याच्या तुलनेत स्पर्धा करणारे किंवा विद्यार्थी जे आहेत अभ्यास करणारे ते वाढलेले आहेत. त्याच्यामुळे SEBC पेक्षा सुद्धा जास्त हा कोणाचा लागलेला आहे तर NTCचा कट ऑफ लागलेला आहे. या सगळ्या कट ऑफवरनं तुम्हाला एक गोष्ट कळाली असेल की जे मुख्य परीक्षा देणारे 8000 पोरं होती, त्या 8000 पोरांमधनं काही पोरं म्हणजे जवळपास जेवढ्या जागा आहेत त्याचा 3 पटीने पोरं हे इंटरव्ह्यूला गेलेले आहेत. म्हणजे जी राहिलेली पोरं आहेत त्यांच्याकडे 2 पर्याय निर्माण होतात. एक पुढची डिस्क्रिप्टिव्ह करायची, डिस्क्रिप्टिव्ह म्हणजे आपलं UPSC प्रमाणे जी आहे ती, म्हणजेच आपण दहावीला जशी प्रश्नाची उत्तरं लिहितो 100 शब्दात किंवा 150 शब्दात तशी, आणि दुसरं आहे कंबाईन. आणि जे इंटरव्ह्यूला झालेले आहेत पोरं त्यांना कळत असेल की इथं एवढी स्पर्धा आहे तर इंटरव्ह्यूचा एक एक मार्क किती महत्त्वाचा आहे. म्हणजे तुम्ही जर आता इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन करत असाल तर थोडक्यात करून किंवा फक्त करायचं म्हणून करून नाही चालणार, तर तुम्हाला ते फुल फ्लेज करावं लागेल, तुम्हाला ते एकदम व्यवस्थित करावं लागेल. आणि याच्यासाठीच Dnyanjyoti Education मार्फत तुमच्यासाठी एक इंटरव्ह्यू प्रोग्राम आणलेला आहे.
तो इंटरव्ह्यू प्रोग्राम काय असेल याच्यावर आपण एक व्हिडिओ बनवूच. आता इंटरव्ह्यू घेणारे कोण आहेत, तर MPSC राज्यसेवेमधनं पोस्ट होल्डर असलेले आणि सरकारी कामाचा अनुभव असलेले, तसेच ज्ञानज्योतीचे फाउंडर डॉक्टर विशाल बेदुरकर सर, जे स्वतः वित्त आणि लेखा अधिकारी आहेत, त्यांच्यासोबत इतर अधिकाऱ्यांचं पॅनल असेल जे ज्ञानज्योतीमध्ये तुमचं इंटरव्ह्यू घेणार आहे. तर जर तुम्हाला ज्ञानज्योतीमध्ये इंटरव्ह्यू द्यायचा असेल, मोफत असणार आहे तो इंटरव्ह्यू, तर तुम्ही ज्ञानज्योतीचे खाली जे काही नंबर दिले त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकतात. पुढचा मुद्दा, जी इथून पुढे 8000 पोरं होती मुख्य परीक्षेला, परंतु आता त्यांचा ऑब्जेक्टिव्हचा जो प्रवास आहे तो कुठे संपलेला आहे, तर त्यांनी भविष्यात डिस्क्रिप्टिव्हची तयारी कशी करावी याच्यासाठीच आमच्या ज्ञानज्योतीचे चॅनल सबस्क्राईब करा, त्याच्यावर आम्ही डिस्क्रिप्टिव्हचा भरपूर कंटेंट टाकलेला आहे. आणि त्याच्यासोबतच जे कंबाईन करत आहेत त्यांच्यासाठी तर हे डेडिकेट चॅनल आहे, त्याच्यावर आपण कंबाईनच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित चर्चा करतोय. आता इथून पुढे आपल्याला कंबाईन 2024 मुख्य परीक्षेचा निकाल येईल, त्याच्यानंतर कंबाईन 2024 ग्रुप सीचा जो निकाल आहे तो पण येईल, आणि पुढची ग्रुप बी जी आहे जी 9 नोव्हेंबरला आहे त्याचा पण कट ऑफ असाच राहण्याचा किंवा वाढण्याची शक्यता आहे. कारण की हे सगळे कट ऑफ बघता आतापर्यंतचे जे सगळे कट ऑफ लागत आहेत ते सगळे ऐतिहासिकच आहेत. जर कंबाईन ग्रुप बीचा जर तुम्ही कट ऑफ पाहिला तर तो आतापर्यंत सर्वात जास्त म्हणजे 62.5 कुठेतरी लागलेला आहे आणि हा कंबाईनच्या इतिहासातला हायेस्ट कट ऑफ आहे. तसंच राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या दृष्टिकोनातनं पाहिलं तर 507 मार्क हे राज्यसेवेच्या इतिहासातला सगळ्यात जास्त कट ऑफ आहे. त्याच्यामुळे कट ऑफची चर्चा ही होतच राहील, मार्क्स वाढत राहतील, स्पर्धा वाढत राहील. तुम्ही त्या स्पर्धेमध्ये कुठेतरी आहात किंवा नाही हे तुम्हाला स्वतः चेक करावं लागेल आणि पुढच्या गोष्टी ठरवाव्या लागतील. तर तुम्हाला जर ज्ञानज्योतीकडनं कुठली मदत हवी असेल इंटरव्ह्यूच्या संदर्भात तर आमचा खाली नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता. तसेच जर तुम्हाला कुठल्याही परीक्षेचा अभ्यास करायचा असेल तर तुम्ही ज्ञानज्योतीमध्ये संपर्क साधू शकता. धन्यवाद.